शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेच्या अंतर्गत आधी कसं आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज करावा लागत होतो, आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करावा इथं सरकारने सांगितलेलं आहे. त्यासाठी आता बघा कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी आता मंजुरी दिली. आता ऑनलाईन पद्धतीने तुम्ही महाडीबीटी पोर्टलच्या माध्यमातून अर्ज करू शकणार आहे. परंतु बघा त्यासाठी सरकारने सांगितलं होतं की जसं की आता बघा ऑफलाईन पद्धतीने आपण जर अर्ज करत होतो तर त्यावेळेस आता जे काही शेतकऱ्यांचा मृत्यू झाला तर त्यांचा वारसांना इथे तकलीफ येत होती किंवा अपघात झाल्यामुळे आता जे काही शेतकरी असणार आहे तर अपंगत्व झाल्यानंतर त्यांना भरपूरसे तकलीफ आणि भरपूरसा प्रॉब्लेम या योजनेच्या अंतर्गत येत होता. त्यासाठी आता सरकारने ऑनलाईन पद्धतीने आता पोर्टलवरती त्यांनी अर्ज करण्याची सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीने महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन तुम्हाला लवकरात लवकर रजिस्ट्रेशन आणि अर्ज करून घ्यायचा आहे. बाकी अशा पद्धतीची माहिती आहे. तर असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला शेती संदर्भातील पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.